भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणीतील स्मारक विटंबना प्रकरणातील निषेधार्थ निफाड येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आंबेडकरी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज निफाड येथे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं एक भव्य दिव्य असा या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. आत्ताच या ठिकाणी माननीय प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीनं हा निफाड तालुक्यातील समाज आज या ठिकाणी संपूर्ण एकवटलेला आहे. खऱ्या अमित शहाने संसदेमध्ये जे आंबेडकर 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 असं प्रकारचे उद्गार काढले, त्या उद्गाराच्या विरुद्ध खऱ्या अर्थाने या ठिकाणी अमित शहाचा निषेध करण्यासाठी हा समाज एकवटला आहे. अमित शहाचा संसदेमध्ये जे उद्गार काढले त्याचा अमित शहाबद्दल पंतप्रधान मोदींनी त्यांचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. त्याचप्रमाणे परभणी येथील झालेली कुराशी घटना एक दलित समाजाच्या कार्यकर्त्यावरती, सोमवंशी नावाच्या कार्यकर्त्यावरती त्या ठिकाणी केलेलं त्याचं हत्याकांड, ते हत्याकांडसुद्धा या पोलीस स्टेशनमध्ये झालं. त्याही ठिकाणी त्या साहेबांना तातडीने निलंबित करून त्या कुटुंबाला आर्थिक अशी चांगली भरघोस अशी मदत करण्यात करण्यात यावी आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणच्या कुटुंबाला एक शासन सेवेमध्ये घेण्यात यावं या प्रकारच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काही समाजकंटकांनी संविधानाची प्रतिकृती असलेल्या संविधा संविधानाची विटंबना केली आहे, त्याची निषेधार्थ तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरले, याच्या निषेधार्थ आज संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने निफाड तहसील कार्यालय भव्य मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ज्या घटना घडल्या आहे, दोन्ही ज्या घटना घडल्या याच्या निषेधार्थ आज संपूर्ण आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरला आहे. यापुढील देखील जर अशा काही घटना जर या देशामध्ये घडला तर आंबेडकरी समाज या लोकांना जाब विचाराशिवाय राहणार नाही.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.